थोडं सारखं मॅडम इकडं आपण. दादा तुम्ही इकडे सारखा ना, हे हे हा सारखा मॅडम थोडं, हा असं म्हणजे काय होईल, चेहरा करतो एकदम.
फ्रेम.
तुम्ही बाकीचे मागून येणार आहे आपले, या इकडून मागून
हा, मागून या सगळे.
पाठीमागून ज्या ज्यांना जायचं त्यांना एकदा सुरू झाल्यावर पुन्हा वळवळ नका करू पाठीमागून.
सोबत या.
सायलेंट हा.
तुम्ही या मॅडम पाठीमागून, हाईट आहे ना तुमची, हाईट पाठीमागून, नाहीतरी नंतरच्या फोटोमध्ये दिसाल सगळे.
ते नंतर काही हे करू नका, सुरू झाल्यावर काही करू नका.
हा आता नका वळवळ करू एक प्लीज. तुम्ही कशा संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे?
आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी इथे सगळे एकत्र झालो होतो. आम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये सहा महिन्याच्या युवा कार्य प्रशिक्षण यो- योजनेमध्ये रुजू झालेलो आहे. तरी भरपूर जणांचा म्हणजे आमच्या सर्व जणांचा कार्यकाळ हा येणाऱ्या काही दिवसात संपणार आहे. तरी शासनाची ही अति उत्कृष्ट संकल्पना होती, प्रशिक्षण देऊन नोकरीमध्ये पुढे स्थान द्यावं. तरी आमचा कार्यकाळ आता संपुष्टात येणाऱ्या काही दिवसात संपणार आहे. तर शासनाने येणाऱ्या आमच्या कार्यकाळ संपणाऱ्या दिवसात पुढे आम्हाला बेरोजगारीचे जी परिस्थिती बघता आम्हाला पुढे शासनाच्या विभागात काम करण्यासाठी कार्यकाळ वाढून देण्यात यावा ही शासनाला आमची विनंती आहे.
चुकलं चुकू द्यायचं. हां मॅडम, कशा संदर्भात तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले?
अ, नमस्कार सर, मी आम्ही सर्व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत विविध विभाग विभागात रुजू झालेलो आहोत. तर अ, आमचा जो कालावधी आहे सहा महिन्याचा, तो आता संपुष्टात येणार आहे काही एक दोन महिन्यामध्ये. तर आमची हीच निवेदन आहे माननीय मुख्यमंत्री आणि माननीय जिल्हा परिषद अधिकारी साहेबांना की आमचा जो कालावधी आहे तो अपुरा पडतो आहे समजा, तर तो वाढून देण्यात यावा, निदान अकरा महिन्याचा तरी वाढून देण्यात यावा, हीच विनंती.
काय नाव आहे तुमचं?
साक्षी जोगदंड.